नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटी संचलित नरंदे हायस्कूल नरंदे, D.Ed college, Deshmukh English medium school Narande निवासी अनिवासी संकुलामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती बालिका दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेच्या सेक्रेटरी सौ नमिताताई देशमुख यांच्या शुभ हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमात विद्यार्थिनी सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेमध्ये आल्यानं जणू काही शाळेमध्ये सावित्रीबाईंचं वातावरण निर्माण झालं होतं. शाळेचे विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित भाषणे, पोवाडा, लोकगीते, बडबडगीते आणि नाटिका सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमात मुख्याध्यापक BS Khot यांनी सावित्रीबाई फुले यांचं बालपण, शैक्षणिक कार्य, यांच्या कार्याबद्दल विशेष माहिती सांगितली. सहाय्यक शिक्षक NM Patil, Deshmukh English मीडियमच्या सहाय्यक शिक्षिका सौ SS Chavan यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि कार्य विशद केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका सौ SR Shinde यांनी केलं, तर आभार NM Patil यांनी मानले. सदर कार्यक्रमास संस्थेच्या सेक्रेटरी सौ नमिताताई देशमुख, पर्यवेक्षिका सौ SS Nikam यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.